मैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या पाटील कॉर्नर्स या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, आज आहे माघ महिना आणि या माघ महिन्यामधील पौर्णिमा. तर या महिन्यामध्ये माघ पौर्णिमेला माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. मैत्रिणींनो, ज्योतिषशास्त्रामध्ये या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं आणि या दिवशी जर आपण माता लक्ष्मीची काही छोटीशी सेवा केली आणि भगवान विष्णूंची, तर त्याचा अतिशय चांगला परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. तर आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या समस्या सुटण्यास मदत होते. म्हणून या माघ महिन्यातील पौर्णिमेला अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी प्रत्येक महिलांनी किंवा पुरुषांनी ही सेवा नक्की करा आणि फरक पहा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मैत्रिणींनो, माघ महिन्यात जसं की मी तुम्हाला सांगितलं की माघ महिन्यातील पौर्णिमा हा दिवस खूप असा विशेष महत्त्वाचा आहे. तर या दिवशी पौर्णिमा कधी चालू होणार आहे बघा, तर पौर्णिमा आज सुरुवात होणार आहे. पौर्णिमेला तीन वाजून तीस मिनिटांनी दुपारी पौर्णिमेला सुरुवात होणार आहे, ते उद्या सहा वाजता संपणार आहे. तर मैत्रिणींनो, उपवास कधी करायचा आहे? आता आपल्यापैकी बऱ्याच महिला पौर्णिमेचा उपवास करत असतात, तर तो उपवास तुम्हाला उद्या करायचा आहे, आज नाही करायचा, उद्या करायचा आहे. म्हणजेच काय, तर सत्यनारायण पूजा सुद्धा तुम्हाला आजच करायची आहे, उद्या करायची नाही. कारण उद्या सहा वाजता पौर्णिमा संपणार आहे. जरी सूर्याने हा ही पौर्णिमा पाहिली असली तरीसुद्धा आपण हा उपवास, सत्यनारायणाची पूजा हे आजच करणार आहोत मैत्रिणींनो. कारण आणि आपण नेहमी सत्यनारायणाची पूजा आपल्यापैकी बऱ्याच महिला करत असतील तर ते प्रदोष काळामध्ये आपण करतो बघा. तर या प्रदोष काळामध्ये म्हणजेच आज तुम्हाला साडेतीनच्या नंतर कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी तुम्हाला करायची आहे. यामुळं माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा होते त्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव नांदत असते. म्हणून आपण म सत्यनारायणाची पूजा ही नक्कीच करायला हवी आजच्या या पौर्णिमेच्या दिवशी. तर सत्यनारायणाची पूजा आजच करायची आहे. ज्याप्रमाणे तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला आता काही महिला उपवास करत असतील तर त्या महिलांनी उद्याच उपवास करायचा आहे. पण फक्त सत्यनारायण मात्र आजच करायचं आहे. तर आज उपवास धरायचा नाही आहे बघा, आज फक्त सत्यनारायणाची पूजा करायची आहे. आ माघ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी का महत्त्व आहे या दिवसाला, तर लक्षात घ्या. तर या दिवशी देव पृथ्वीवर येतात आणि प्रयागराजमध्ये ते स्नान करत असतात असं म्हटलं जातं. म्हणून या तिथीला स्नानाचं सुद्धा खूप असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे मैत्रिणींनो. उद्या तुम्ही पहाटे साडेपाच ते सहा या काळामध्ये तुमच्या जवळपास एखादं पवित्र ठिकाण असेल, म्हणजे नदी असेल किंवा काशी विश्वनाथ वगैरे असं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही गंगा नदी असेल तर त्या नदीमध्ये तुम्ही जाऊन स्नान करायचं आहे. या स्नानाला खूप महत्त्व असतं, कारण या दिवशी या वेळेमध्ये पहाटे साडेपाच ते सहा या वेळेमध्ये सर्व देव पृथ्वी तलावरती येतात असं मानलं जातं. म्हणून आपण हे या स्नानाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे मैत्रिणींनो. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांना शक्य नाही आहे की नदीमध्ये किंवा तलावामध्ये वगैरे जाऊन स्नान करणं. तर अशा वेळी आपण काय करायचं, आपल्या घरामध्ये गंगाजल असतं बघा, आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण हे गंगाजल थोडंसं मिक्स करायचं आणि त्या पाण्याने आंघोळ करायची, म्हणजेच आपल्याला या पवित्र स्नानाचा लाभ घेता येतो. म्हणून आपण असा उपाय या दिवशी नक्की करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करायचं आहे. मैत्रिणींनो, या दिवशी देव पृथ्वीवर येत असतात म्हणून या आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात, म्हणून या स्नानाला अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व असतं मैत्रिणींनो. तर या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तसंच या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे मैत्रिणींनो. तर पौर्णिमेच्या दिवशी आपण गोदान करू शकतो, कोणतंही दान करू शकतो, श्रमदान करा, गोदान करा, रक्तदान करा, कोणतंही दान तुम्ही या दिवशी तुम्ही तुम्हाला जे शक्य आहे ते दान तुम्ही करू शकता. या दिवशी तुम्हाला कोणती सेवा करायची आहे, आता सर्वप्रथम अगोदर मी तुम्हाला दानाचं सांगते. तर दानामध्ये तुम्ही गाईलासुद्धा खाऊ घालू शकता या दिवशी, किंवा जर एखाद्याला गाईची गरज आहे अशा व्यक्तीला, गरीब व्यक्तीला तुम्ही गोदान करू शकता, गाईला दान करू शकता. तर त्याच्यानंतर आता आपण माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा कोणती करायची आहे ते पाहणार आहोत मैत्रिणींनो. तर तुम्ही या दिवशी दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं आहे, पाठ करायचे दुर्गा सप्तशतीचे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी दुर्गा सप्तशती पाठ नक्की करा. पण काही आपण बघा या दिवशी पाठ करण्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व असतं आणि हे पाठ आपल्या जवळपास जे काही स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल किंवा केंद्र असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा सार्वजनिक पाठ तुम्हाला सामूहिक पाठ तुम्हाला करायचा आहे. या पाठ या अशा प्रकारचं पाठ करण्याला खूप सारं महत्त्व असतं, म्हणून आपण हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. आता ज्या लोकांना शक्य नाही दुर्गा सप्तशती पाठ करणं वगैरे, अशा लोकांनी काय करायचं आहे बघा, अशा लोकांनी सिद्ध कुंजिका स्तोत्र याचं पठण करायचं आहे. कारण दुर्गा सप्तशतीचं पठण केल्याचं फळ आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पठण केलेल्याचं फळ आपल्याला मिळत असतं, म्हणून आपण काय करायचं आहे, सिद्ध सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण आपण जितकं तुम्हाला शक्य आहे तितकं तुम्ही करू शकता. कमीत कमी सोळा वेळा किंवा एकवीस वेळा करायचं आहे. जर शक्य नसेल तर तुम्हाला जितकं शक्य आहे तितकं तुम्ही या दिवशी सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायचं आहे. मैत्रिणींनो, आणि तसंच या दिवशी सूर्याला अर्घ देणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं काम आहे, ते सुद्धा तुम्ही उद्या करायचं आहे. तर आज तर तुम्हाला शक्य नाही, पण उद्या सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपली आंघोळ झाल्यानंतर आपण सूर्याला अर्घ द्यायचा आहे. म्हणजे अर्घ म्हणजे काय करायचं, एक तांब्याभर पाणी घ्यायचं, कलशामध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि मंत्र एक म्हणायचं आहे. सूर्याला सूर्याकडे तोंड करायचं आणि सूर्याला पाणी देत असताना आपण हा मंत्र म्हणायचा आहे, ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आणि आपण सूर्याला अर्घ अर्पण करायचं या दिवशी. तसंच मैत्रिणींनो, जितकी जास्त होईल तितकी जास्त आपण सेवा माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची करायची आहे. तर मग भगवान विष्णूंची सेवा करत असताना आपण काय करायचं आहे बघा, विष्णू सहस्रनामावली हे तुम्हाला माहीतच असेल, तर विष्णू सहस्रनामावली आणि विष्णू सहस्रनामाचं सुद्धा पठण करायचं आहे एक वेळा. त्या तसंच व्यंकटेश स्तोत्रसुद्धा तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक महिला मला वाटतं पौर्णिमेला कुंकुमार्चन करत असतात, जर कुंकुमार्चनसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण खास जी उद्या पौर्णिमेच्या दिवशी सेवा करणार आहे ती म्हणजे आपण माता लक्ष्मीला देवीला पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करायचं. आपण बघा दररोज लाल रंगाचं फूल लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपण अर्पण करत असतो, पण आज आपण काय करायचं आहे तर पांढऱ्या रंगाचं फूल माता लक्ष्मीला कोणतंही फूल तुम्ही अर्पण करू शकता.
आज किंवा उद्या या काळामध्ये तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रितपणे पूजा करायची आहे. तसंच त्याबरोबर माता लक्ष्मीला दुधाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही खिरीचा नैवेद्य करून दाखवायचा आहे. मग खिरीमध्ये तुम्ही तांदळाची खीर, रव्याची खीर किंवा मखाना असतो बघा, त्या मखानाची सुद्धा तुम्ही खीर या दिवशी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे. तसंच आपण काय करायचं आहे, मग लक्ष्मीची पूजा करून झाल्याच्या नंतर लक्ष्मी महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि भगवान विष्णू जगाचे पालन करत आहेत मैत्रिणींनो, त्यामुळं ज्या ज्या घरा घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते त्या त्या घरामध्ये अन्नधान्यांची कधीही कमतरता भासत नाही. जर तुम्ही करत नसाल तर ते तुम्ही नक्की करा, कारण घरच्या घरी सत्यनारायण कसा करावा याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर मला नक्की कमेंट्स करा कसा करायचा तो. तर मैत्रिणींनो, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची एकत्रित सेवा करण्याचा ह हा अतिशय शुभ दिवस असतो आणि या दिवशी तुम्ही नक्कीच या पौर्णिमेला सत्यनारायण घरच्या घरी करून घ्या. तसंच आपल्या लक्ष्मी मातेला प्रिय असं पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करायला विसरू नका आणि खीर, मग यामध्ये शेवयाची खीर, रव्याची खीर, तांदळाची खीर तुम्हाला जी शक्य आहे ती खीर तुम्ही नैवेद्यामध्ये देवीला अर्पण करा. तर आजची झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि जर तुम्हाला ही सेवा आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी.